तर चिकन बघा किती सुंदर झालेलं आहे, कलरही सुंदर आलेला आहे. तर मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये वाटण करून दाखवलेलं आहे, तोच वाटण घालून मी असं सुकं चिकन छान बनवलेलं आहे. तर तुम्हाला जर ते वाटणाची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पाठवते, तर तुम्ही बघून घ्या तो वाटण कसं बन करायचं आहे ते. तर मस्त ज्युसी झालेले आहे चिकन, सुंदर असं झालेलं आहे. तोच वाटण टाकून मी हे बनवलेलं आहे सुकं चिकन, असं सुंदर झालेलं आहे मस्त. तर मी अशीच तुम्ही चिकनची सुकं चिकन असं बनवून बघा आणि कशी झाली ती मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. खूप छान चिकनची टे टेस्ट पण खूप छान आहे आणि एक असा सुगंध असा दरवळतोय. मस्त अशी चिकनची रेसिपी रेडी झालेली आहे. मस्त बघा किती सुंदर झालेली आहे, कलर पण खूप छान झालेले आहे. आता गार्निशिंग केलेले आहे मस्त. हाय फ्रेंड्स, तर मी आहे prachi sankhe. तर माझ्या चॅनलचं नाव आहे Just a Taste. मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे सुकं चिकन. तर चिकन कसं बनवायचं, त्यासाठी काय काय लागणार आहे ते तुम्हाला मी सगळं सांगणारच आहे थोड्याच वेळात. तर मी तुम्हाला वाटण एका व्हिडिओमध्ये करून दाखवलं आहे, त्याच वाटणाचं तुम्हाला मी सुकं चिकन करून दाखवणार आहे. तर चिकन व्हेज नॉनव्हेज सगळ्या भाज्यांसाठी ऑल इन वन असं मी वाटण करून तुम्हाला दाखवलेलंच होतं फ्रेंड्स. तर तुम्ही जर पाहिलेलं नसेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पाठवणार आहे, तर तुम्ही ती बघून घ्या वाटण कसं बनवायचं आहे. तर त्याच वाटणाचं मी तुम्हाला सुकं चिकन बनवून दाखवणार आहे. सगळ्या भाज्यांमध्ये व्हेज नॉनव्हेज चिकन mutton अशा सगळ्या भाज्यांमध्ये हा वाटण आपल्याला घालायचं आहे. तर खूप अशी भाजी छान होते या वाटणाने. तर दहा दिवस टिकणार असं वाटण होतं. तर तुम्ही बघा ते.
अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. आता मॅरिनेशन करून घ्यायचे आपल्याला, हळद आणि मीठ घालून घ्यायचे. अर्धा तास ठेवायचे तसंच मॅरिनेट करण्यासाठी. पहिल्यांदा आपल्याला हळद आणि मीठ असं घालून घ्यायचंय. मीठ घातलेलं आहे, हळद घालायची आहे अर्धा चमचा. मॅरिनेशन करायचे आपल्याला. लिंबू घालायचे आहे, लिंबू थोडंसं पिळून घ्यायचे. आलं लसणाची पेस्ट, आलं आणि लसूणची पेस्ट घालायची आहे आणि आपल्याला असं मॅरिनेशन करून घ्यायचे. साधारण पंधरा ते वीस मिनिटं मॅरिनेशन करून ठेवायचे आणि असंच ठेवून द्यायचे. पंधरा वीस मिनिटं हे असंच ठेवायचं आहे आणि पंधरा मिनिटानंतर पंधरा मिनिटं झालेले आहेत, मॅरिनेशन छान झालेलं आहे. तर आपण कढई ठेवून घेऊया. कढई ठेवलेली आहे, आता आपण गॅस ऑन करूया.
कढई तापली का तेल घालूया आपण. कढई तापलेली आहे, तेल घालूया आपण. सुकं चिकन बनवायचं आहे. तेल गरम झालं की आपण लसूण घालून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, आपण थोडंसं जिरं घालून घेऊ. जिरं घालायचं आहे, लसूण घालायचं आहे. लसूण थोडं लाल होऊ द्यायचे. आणि तुम्हाला त्या दिवशी मी वाटण करून दाखवलं आहे ऑल इन वन चिकनसाठी, मटणसाठी, तर तोही आपल्याला वाटण घालायचं आहे. तर तुम्ही कोणी वाटण ते पाहिलेलं नसेल तर पाहून घ्या मी वाटण कसं बनवलेलं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला रोजच्या सगळं अपडेट कळणार, नोटिफिकेशन येईल. आपण टॅमॅटो टाकून घ्यायचे. लसूण लाल होत आलेला आहे, टॅमॅटो टाकून घेऊया आपण. टॅमॅटो थोडंसं गळू द्या. टॅमॅटो नरम पडला की समजायचं की टॅमॅटो चांगला शिजलेला आहे. चांगलं असं चांगलं नरम झालं पाहिजे टॅमॅटो. मग हिरवं वाटण घालायचं आपल्याला आणि त्या दिवशी केलेलं ते वाटण घालायचं आहे. तर टॅमॅटो चांगलं असं शिजलेलं आहे, आपण हिरवं वाटण टाकून घेऊया. सुकं चिकन बनवून दाखवणार आहे आज मी तुम्हाला. त्या दिवशी बनवलं होतं हा वाटण मी, तुम्ही पाहिलं असेल, कोणी पाहिलं नसेल तर पाहून घ्या. वाटण चांगलं शिजू द्यायचंय. धने जिरे पावडर घालायचे आपल्याला, गरम मसाला घालायचा आहे, असं चांगलं परतून घ्यायचंय. लाल तिखट मसाला घालायचा आहे. लाल तिखट मसाला, मीठ घालायचं आहे. मीठ थोडं कमीच घातलेलं आहे कारण आपण आधीच मॅरिनेशन करण्यासाठी मीठ आणि हळद घातलेलं आहे. हळद मी परत घातलेली नाहीये. असं ड्राय होऊ द्यायचंय. आपल्याला चिकन वरून चिकन घालायचं आहे. वाटण चांगलं शिजलेलं आहे, ड्राय झालेलं आहे. आता आपण मॅरिनेशन केलेलं चिकन घालून घ्यायचंय. अर्धा तास चांगलं चिकन मॅरिनेशन करायला ठेवलं होतं, तर झालेलं आहे. सगळं वाटण चांगलं एकत्र करायचं आहे. खालीवर खालीवर करून चांगले एकत्रित करायचं आहे आपल्याला. सगळं वाटण पूर्ण मसाल्याला हा वाटण मसाला चिकनला चांगलं लागलं पाहिजे. गॅसची फ्लेम थोडीशी हाय ठेवायची आहे. पाणी घालायचं नाहीये, सुकं चिकन बनवायचं आहे. चिकनचंच पाणी वळतं, त्यामुळे चिकन सुक्या चिकनमध्ये पाणी घालायचं नाहीये आपल्याला. कमी तिखट केलेलं आहे कारण तुम्ही जर तिखट जास्त खात असेल तर वरून अशी मिरची कापून घातली तरी चालेल. मसालाही मसाल्याचं मसाला मी अर्धा चमचा टाकलेला आहे, तुम्ही मसाला जास्त घातला तरी चालेल. आम्ही तिखट कमी खातो. तर गॅसची गॅस मिडियम आचेवर ठेवायची आता आणि वरून झाकण ठेवून घ्यायचे आपल्याला. झाकण ठेवायचे. चिकनला पाणी सुटलेलं आहे बघा, चिकन मध्ये पाणी टाकायची आवश्यकताच नाहीये. असं ड्राय होऊ द्यायचंय आपल्याला.
अजून दोन तीन मिनिटं ठेवूया, खालीवर करून घेऊया आपण. मी कांदा असं वेगळं टाकलेला नाहीये, कारण त्या वाटणामध्ये कांदा टोमॅटो होतं, त्यामुळे मी असं वेगळं काही टाकलेलं नाहीये, तोच मसाला टाकलेला आहे. आणि गरम मसाल्यामध्ये सगळे मसाले येतात, त्यामुळे काय वेगळं टाकायचं काय आवश्यकता वाटली नव्हती मला, म्हणून मी टाकलेलं नाहीये. तुम्हाला असं घा मसाले घालायचे असतील तर तुम्ही घालू शकता. गरम मसाल्यामध्ये सगळेच मसाले येतात, काळी मिरी, लवंग, तज, म्हणजे सगळेच गरम मसाला. परत अजून थोडं ठेवून देऊया आपण, परत शिजायचं आहे, चांगले ड्राय करायचे आपल्याला. तर सुका चिकन असं तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता, खूप छान आहे, भाकरीसोबत मस्त लागते, एकदम चटपटीत, टेस्टी, झणझणीत अशी आपली चिकनची रेसिपी आहे. तर चिकनची रेसिपी ना कोणाला असं मसाला वगैरे जास्त आवडतं, मग मला मसाला वगैरे आम्ही जास्त टाकत नाही, कारण लहान मुलं आहेत आमच्याकडे, त्यामुळे आम्ही कमी टाकते. तर तुम्हाला जर मसाला जास्त हवं असेल, आणि हिरव्या वाटणामध्ये मिरची ऑलमोस्ट येतेच, त्यामुळे मी मिरची टाकलेली नाही असं वरून. तर तुम्हाला असं जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरची असं वरून टाकू शकता, मसाला जास्त टाकू शकता. तर मी कमी टाकलेले आहे, तर तुम्ही जास्त टाकू टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. पाहूयात आपण चिकन फ्राय झालेला आहे का. बघा मस्त असं झालेलं आहे ड्राय, सुगंध असा दरवळतोय मस्त. असं आपलं चिकन सुकं असं रेडी झालेलं आहे, मस्त असं झालेलं आहे. आपण कोथिंबीर घालून घेऊ, अशी गार्निशिंग करून घेऊया. बघा आपलं चिकन सुक्क रेडी झालेलं आहे. आपण कोथिंबीर सुद्धा सगळ्या ठिकाणी मिक्स करूया.
मस्त झालेली रेडी. फ्रेंड्स, तुम्ही करून बघा. मी ह्याच्यात काही जास्त टाकलेलं नाहीये. मस्त अशी रेडी झालेली आहे आपली चिकन सुकं. तुम्ही करून बघा, मस्त अशी छान छान रेसिपी करा, खात राहा, मस्त खुश राहा, खात राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि असेच खात राहा आणि असे छान छान व्हिडिओ बघत राहा तुम्ही. रेसिपी आपली झालेली आहे फ्रेंड्स, तर आपण झाकण ठेवूया आणि आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया.